हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओ खूप लेट सुरू केला आहे, संध्याकाळचे जवळपास 6 वाजता आहेत, केक झालेत सुद्धा. दुपारी क्रमकोट केले आणि त्यानंतर व्हिडिओ करायचा तर लाईट गेली आणि बराच वेळ पाहुणे पण आलेले. मग मला व्हिडिओ अपलोड करायलाच आज खूप उशीर झाला, अगदी 3:30 वाजून गेले होते. 2 वाजता मी अपलोड करत असते तर मला 3:30 वाजून गेले, पाहुणे आले, त्यातमध्येच सगळेच प्रॉब्लेम झाले आणि लाईटने खूप इश्यू केला. मध्ये थोडा वेळ आली, पुन्हा गेली आणि क्रीम नव्हती बीटिंग केलेली मला, त्याच्यामुळे मग मला थोडं थांबावं लागलं. तर आता केक झालेत, 10 केक आज बनवलेत मी. त्यात एक ॲनिव्हर्सरीचा ऑर्डरचा आहे आणि बाकी मी शॉपसाठी बनवलेत, तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघूयात आता, व्हिडिओ तर लेट सुरू केला आहे, जे काय होईल ते सुरू करणार आहे. वैभवलक्ष्मीची पूजा करायची आहे खरं तर आज, आणि आज आहे शुक्रवार, दुसरा शुक्रवार आहे माझा वैभवलक्ष्मीचा. आणि खूप छान वाटतं जेव्हा आपण काही पूजा वगैरे करतो. आता आजही म्हटलं होतं की छान असं नटून थटून देवाची पूजा करेन, म्हणजे साडी वगैरे घालून, पण आजही पॉसिबल नाही दिसत आहे, कारण अजून केक पाठवायचे आहेत, 6 वाजून गेले. सगळ्यात अगोदर केक तुमच्याशी शेअर करायचे आहेत, पण असो, हे बघा, भक्ती महत्त्वाची आहे, भोळा भाव महत्त्वाचा आहे. मग तुम्ही काय आणि कुठे आणि कशी भक्ती करताय हे अजिबात महत्त्वाचं नाही आहे, कसं करताय आणि किती मनापासून करताय हे फार महत्त्वाचं आहे. तर असो, आता अगोदर केक दाखवते आणि पुन्हा बोलूया. तर आज थोडंसं म्हणजे कसं म्हणतो की आज थोडीशी हात पाय असे दुखत आहेत, म्हणजे मी दिवसभर उभी असते त्याच्यामुळे कदाचित माहीत नाही. एखाद एखाद दिवशी खूप दुखतात, एखाद दिवशी काहीच होत नाही, पण तरीही असं वाटतं की तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवावा. आज वाटत होतं की व्हिडिओ बनवू नये किंवा शूट करू नये, पण पुन्हा असं वाटतं की जर शूट नाही केलं तर तुमच्यापर्यंत काय पोचवणार, त्याच्यामुळे शूट तर केलं, आत्ता सुरू केला, म्हणजे व्हिडिओ लेट सुरू केला अगदी. पण असो, जरी लेट सुरू केला तरी तुमच्यासाठी काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ ज्या केकच्या डिझाईन्स आहेत त्या खूप छान छान बनवल्यात आज, म्हटलं चला त्याही तुमच्याशी शेअर कराव्यात थोडक्यात, आणि छोटासा एक व्हिडिओ तुमच्यासाठी केला म्हणजे मलाही बरं वाटतं. तर चला आता केक सगळे मला बाहेर काढावे लागतील. हां, तर कमेंट आली होती की ती मी जी डोक्यात कॅप घालते ताई, तर ती तू कुठून आणली आहे? तर हे बघा, या पद्धतीचं असं पॅक मिळतं आपल्याला. ही मी पुण्यातून आणली आहे, शगुन चौकातून. तर हे बघा, ही अशी येते टोपी. आता तुम्ही म्हणाल ही अशी एवढूशी कुठे टोपी असते का? तर ही जी आहे ही आपल्याला थोडीशी लूज करून मग खोलावी लागते. हे बघा या पद्धतीने, आणि मग ही अशी आपल्याला घालावी लागते डोक्यात. हे बघ, तर या पद्धतीने मी घालत असते. मी तुम्हालाही बऱ्याचदा म्हणजे घालते. काय काय होतं कधी कधी ना घालते, पण कधी कधी इथं जे एक इलॅस्टिक आहे, इथे पूर्ण इलॅस्टिक आहे, हे बघा एक मिनिट, हे जे आहे हे पूर्ण इलॅस्टिक आहे आणि कधी कधी ते इलॅस्टिक काही म्हणजे इलॅस्टिक इतकं काही टाईट नाही आहे, पण कधी कधी असं इरिटेटिंग होतं खूप असं घातल्यावर. पण शक्यतो मी घालते बऱ्याचदा, कारण सगळ्यांचेच केस गळतात. कुणीही लेडीज अशी एकही जगात सापडणार नाही की तिची केस गळत नसतील. तर जी केस गळतात तर ती केस गळून आपल्या आता स्वयंपाक तर आपण रोज बनवतो, त्यामध्ये तर नाही घालत कोण, पण जे केक आपण लोकांसाठी देतो ॲटलिस्ट त्याच्यात तर जायला नको. आपल्या घरातले खातील, कारण घरातले <laughs> घरातले आहेत, पण बाहेर जर गेलं तर बाहेरचे लगेच हे करतील, म्हणून शक्यतो मी घालते. आणि केस वगैरे गळायला नको, कधी कधी त्यात एखादा केस जायला नको, जाऊ शकतो असं काही नाही, पण असो. तर ही टोपी कुठून आणली हे विचारलं होतं, याच्यामध्ये I think 100 quantity की 50 100 आहेत I think. हे बघा या पद्धतीच्या येतात त्या खूप साऱ्या अशा. आणि ही यूज अँड थ्रो आहे, यूज केल्याच्या नंतर तुम्ही फेकून देऊ शकता, पण पर्सनली मी लगेच तर एकानंतर फेकत नाही, कारण एक तर त्या मी पुण्यातून आणल्यात, जर संपल्या तर माझं लगेच तर जाणारं कोणी नाही, मला स्पेशली त्यासाठी पुण्यात जाणं परवडणारं नाही, त्याच्यामुळे मग मी काढून ठेवते आणि पुन्हा वापरते. म्हणजे जे खरं आहे ते सांगते, मला काही त्यात वाटत नाही. तर असो अशी काढून आपण ठेवू शकतो. आणि एक टोपी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार खराब जर नाही झाली तर वापरू शकता परत परत, पण ती एकदा वापरून फेकून द्यायचीच आहे, म्हणजे यूज अँड थ्रो आहे. पण मी नाही देत, कारण मी एकदा आणल्यात तर म्हटलं हे बघा या पद्धतीच्या आहेत या, आणि अशा येतील. म्हटलं इच्छा थोडीशी याची माहिती द्यावी, कारण बरेच म्हणजे कमेंट आली होती की ताई ह्या टोप्या तू कुठून आणल्या, आपली डेली एक पेपर आहे फ्रेंड, तिने पाठवलं होतं, म्हणजे ॲक्च्युली क्रीम मेसेज केला होता मला, वरती एक मेसेज आला आणि त्यात हे तो वाचला म्हणून थोडंसं. तर ठीक आहे, अशा टोप्या येतात, तर ते सांगायचं होतं मला तुम्हाला. ही डोक्यात घालायची कॅप आहे आणि ही यूज अँड थ्रो आहे, तुम्ही पुन्हा घालू शकता. म्हणजे मी घालते म्हणून खरं तर मी वापरते आणि जे खरं आहे ते सांगते अगदी जेन्युअली. तर असं चला आता केक दाखवायला गेले आणि केक न्यायला लगेच मुलं नाही आहेत, मुलं शॉपवरती गेली आहेत. पुन्हा मुलं 6 वाजलेत म्हटल्यावर 7ला त्यांना ट्युशन असेल आणि मला जायचं होतं स्वामींच्या आरतीला आजसुद्धा, पण अजून केक वगैरे गेले नाहीत. तर बघूयात आता झालं जमलं तर बहुतेक आज नाही जाणार, कारण अजून मला पूजा वगैरे मांडायची वैभवलक्ष्मीची. तर बघते चला आता केक वगैरे जे आहेत ते पहिले पॅक करून देते, कारण शॉपला तर केक न्यायला लागतील, मुलं जायच्या आधी ट्युशन. ते केक वगैरे दाखवते, केक दाखवायला गेले आणि मुलं नाही, म्हणून म्हटलं पहिले इकडे यावं, तुम्हाला या दाखवाव्यात, हे फार महत्त्वाचं होतं. रोज म्हणते मी दाखवेन दाखवेन, व्हिडिओ झाला संपला की मग लक्षात येतं अरे हे दाखवायचं राहिलं. तर चला आता. तर आता केक जे आहेत ते मी सगळे काढलेले आहेत आणि थोडंसं बऱ्याच वेळानंतर काढले आहेत खरं तर, थोडं बाहेर जायचं होतं तिकडे जाऊन आले. तर आता केक बघा छान बनवलेत, कोणकोणते बनवलेत तेही मी तुम्हाला जवळून दाखवणार आहे. तर हे बघा, तर चला अगोदर जवळून दाखवते. तर हे बघा, हा आहे कुल्फी फालुदा, त्यानंतर हा आहे चॉकलेटचा हाफ kg, त्यानंतर आहे रसमलाई हाफ kg, त्यानंतर हा आहे एक ॲनिव्हर्सरीसाठी सायली स्वप्नील म्हणून, त्यानंतर हा आहे मँगो फ्लेवरचा, त्यानंतर आहे स्ट्रॉबेरी फ्लेवरचा एक अर्धा किलो, त्यानंतर आहे बटरस्कॉच, हे बघा, त्यानंतर आहे पाईनॲपल, हा एक हाफ kgचा पाईनॲपल आहे, त्यानंतर आहे हाफ kg white forest, त्यानंतर आहे हाफ kg black forest. तर या पद्धतीचे आहेत केक, स्ट्रॉबेरी, मँगो. जवळून यासाठी दाखवते की तुम्हाला डिझाईन कळावी कशी आहे ती, आणि जर तुम्हाला एखादी स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर घेऊ शकता, म्हणजे तुम्हालाही बनवण्यासाठी सोपं पडेल. तर हे आहे आपले आजचे सगळे केक. तुम्हाला यातला कोणता केक आवडला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता केक द्यायचे पॅक करून, वरद आणि दीदी घेऊन जाणार आहे. तर आन्सर, तर हे बघा इकडे आम्ही पॅक करतोय. दे वरद आन्सर.
मला एकच टिप मारायची ना?
हो आन्सर. हे बघा या पद्धतीने आम्ही नेतो शॉपला पॅक करून. खूप अलगदपणे हे काम करावं लागतं, नाहीतर कसं होतं, एक मिनिट, थोडं जरी टच झालं तर इथे काहीच करू शकत नाही. तर वरद 3 नेतो ॲट अ टाईम आणि दीदी 4 नेते. तर आता 7 केक आम्ही पॅक करणार आहोत. इथं ठेव आणि मग दुसरा घेऊन ये. तर बघा या पद्धतीने. वरद धर.
मला दे ना.
दे.
तू रेडी बाहेर.
तर आता केक दिले पॅक करून आणि माझ्या मम्मानी भाजीची पिशवी पाठवली एक जणाकडे. तर काय काय पाठवलं आहे पाहते मी. लसूण सांगितला होता मी खरं तर, त्याच्यामुळे लसूण आणि मेथीची भाजी आहे I think. तर हे बघा, मेथीची भाजी आहे, अगदी छान निवडलेली वगैरे, आणि लसणातली असेल ती एकदम छान लागते. म्हणजे आता सध्या लसणाचा सीझन आहे. बघा मेथीची भाजी आहे, तर ती सांडली गेली आहे खाली. हे बघा लसणामध्ये सांडली गेली. ॲक्च्युली हे वहिनीने दिले भरून, मग आई घरी नव्हती आणि एक जण येणार होतं इकडे, त्याच्यामुळे मग वहिनी होती घरी, तर वहिनीने पाठवले हे. आणि सोललेला लसूण हे बघा, हा आहे तेवढा सारा सोललेला लसूण. मला वेळ नसतो, आईला माहिती आहे, आणि मग मला म्हणजे खरंच वेळ नसतो, त्यात खूप वेळ जातो माझा. मग आईला असं वाटतं की लसूण वगैरे सोललेला असला तर हिचा स्वयंपाक पटकन होईल, त्याच्यामुळे आईने लसूण सोलून दिला. आणि त्या दिवशी तुम्ही माझे व्हिडिओ कंटिन्यू पाहत असाल तर मी भाजी जी आणली, म्हणजे मंगळवारचा बाजार असतो, त्यामध्ये लसूण आणला 70 रुपयांचा. एवढं एवढूसाच लसूण 70 रुपयांचा आणला मी मंगळवारी, आणि आज आहे शुक्रवार. तर आता बराच लसूण दिला आईने मला, बरेच दिवस जाईल हा लसूण. बघूया आता.
थोडी थोडी भाजी सांडली गेली होती त्यामध्ये. तर हे बघा, बरीच मेथीची भाजी होती आणि घरची आहे भाजी, त्याच्यामुळे मी मंगळवारी फक्त एक जुडी आणली होती, तीही माझ्या फ्रेंडने घेतली. म्हणजे ती आली होती तर म्हणे मला दे. आणि छान असा लसूण आईने पाठवला, एकदम छान कांदा आहेत हे बघा. तर गावठी लसूण असतो आमच्याकडे असा, आम्ही तो पांढरा जो येतो तो अजिबात खात नाही. तर चला आता या व्हिडिओचा इथे एंड करते, कारण मला अजून खूप सारं आवरायचं आहे, पूजा वगैरे करायची आहे. 7 वाजून गेलेत, म्हणजे 7 वाजले तर जवळ 6:45 झाले ते. तर या व्हिडिओचा इथे एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.